ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भिवापूर तालुक्यातील काही भिवापूर तालुक्यात काही दिवसांपासून दररोज पाऊस पडतोय. उभी असलेले सोयाबीन, कापूस, मिरचीची पिकं अतिवृष्टीमुळे धोक्यात आली आहेत. त्यामध्ये सोयाबीन पिकावरती मोठ्या येलो मोझॅक नावाच्या प्रादुर्भावामुळे ही पिकं नष्ट झाली आहेत. याबाबत भिवापूर राष्ट्रवादी कॉग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं तालुकाध्यक्ष सुधीर मोहोड यांच्या पुढाकारामध्ये निवेदन देण्यात आलं आहे. नुकसान भरपाईची मागणी तहसीलदार टेळे यांच्यामार्फत कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना निवेदनामार्फत करण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन, मिरची, कापूस ही पिकं धोक्यात आली आहेत. सोयाबीनची पिकं ही येलो मोझॅकमुळे नष्ट झाली आहे. बळीराजा चांगलाच आर्थिक संकटात सापडलाय. या पिकांचे सर्वे तातडीनं करून नुकसान भरपाईची मागणी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देतेवेळी संजय गजभिये, अमोल इंगळे, सत्यवान ढोक, विठ्ठल ढोक, रमेश भोयर, चंद्रशेखर मेश्राम, रेखचंद शेंडे, पंकज डोळे, संदीप मांढरे, विशाल राऊत आदी या ठिकाणी उपस्थित होते. याबाबत सुधीर मोहोड आणि संजय गजभिये यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आज आम्ही राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षातर्फे तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, खास करून येलो मोजॅकमुळे जे सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालं आहे आणि अतिवृष्टीमुळे सुद्धा बरेच पिकाचं नुकसान झालं आहे, त्याच्यासाठी सरकारनं सरसकट मदत केली पाहिजे. राजकीय निकष बाजूला ठेवून सरसकट मदत करावी अशी आमची या प्रसंगी कृषी मंत्र्याकडे आम्ही मागणी केली आहे तहसीलदाराच्या माध्यमातून.
एकंदरीत तालुक्यातील जास्त सोयाबीनच्या पिकाला म्हणजे नुकसान झालं आहे.
जास्त सगळ्यात जास्त सोया सोयाबीनचं पीक आपल्या तालुक्यात होते, ते सोयाबीनचं पूर्ण पीकच उद्ध्वस्त झालं आहे.
हो.
आणि हे याच वर्षी नाही तर मागील तीन वर्षापासून येलो मोजॅक नावाचा रोग आहे, हा सतत येणार आहे, याच्यानंतर येईल.
हो का? हं, हं, हं. हो.
याच्यावर कायमचा उपाय काय आहे याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
उपाययोजना पाहिजे कायमस्वरूपी. हं.
आणि यावर्षी जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे, कारण शेतकऱ्यांसमोर हा जीवन मरणाचा प्रश्न झाला निर्माण.
हं. हं. हं.
मी संजय नथुजी गजबे, राहणार वाशी, हे भिवापूर तालुक्यातील जे कास्तकार बोलत आहे. हे भिवापूर तालुक्यामध्ये पूर्ण आणि आमच्या गावाच्या अवतीभोवती ती पूर्ण ॲलो मॅजिकचा आणि आणि पावसामुळे आमच्या गावाला चार नदी आहेत आणि चार नदी नदीच्यामुळे पाण्या पावसामुळे पूर्ण पीक उद्ध्वस्त झालं आहे. सोयाबीन तर झालंच, त्यासोबत कपासही झाली, मिरचीही झाली आणि धानाचं पण उत्पादन झालं.
मग इतर पिकांना पण फटका बसला का?
फटका बसला फटका बसला याच्यावरती सरकारने आणि लगातार तीनही वर्षाच्या हा सर्व अति अतिवृष्टीचा फटका बसत आहे.
हो का?
शेतकरी याचा जीवनमरणाचा प्रश्न आला आहे. तर याच्यावरती सरकारने पूर्ण उपाययोजना करून करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली पाहिजे.
ठीक.
याकरता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.